आज उमेदवारी अर्ज भरला, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काय सांगतोय?
100% माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, मी 100% विजयी होणार आहे. आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली जे विकास कामं आहे ती त्या विकास कामाच्या जोरावर या कुकडवाड गटावर भाजपची सत्ता 100% येणार आहे.
काय सांगचाल, आपण भोजलिंगाचा आशीर्वाद घेतलाय आणि अनेक लोकांनी तुमच्यासोबत आता प्रवेश देखील केलाय आणि जुनी लोक पण तुमच्यासोबत आहेत आता सगळीच.
या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय भाऊ यांच्या नेतृत्वात या कुकुडवाड गटामध्ये खूप विकास कामं दिलेली आहेत, सध्या चालू आहेत. आणि खास करून जे लोणारी समाजाचं देवस्थान आहे ते भोजलिंग आहे आणि या भोजलिंगाला रस्ता हा मुख्यमंत्री सडकमधून भाऊंनी दिला आणि तसेच हे भोजलिंग देवस्थानला ब वर्ग दर्जाही भाऊंनी आत्ता मिनिस्टर झाल्यानंतर त्यांच्याच खात्याअंतर्गत असल्यामुळं ब वर्ग दर्जा दिला आणि त्या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटीचा निधी जाहीर केलेला आहे.
तुमच्यावर असा हे म्हटलं जातं विरोधकांकडून की घराणेशाहीचा आरोप केला जातोय, हा उमेदवार दुसऱ्या गटातनं दिलाय, आधी बिदालमध्ये पण तुम्ही सदस्य होता, मार्केट कमिटीला पण सत्ता सभापती म्हणून तुम्ही काम केलं.
कसं आहे की विरोधक हा बोलत राहतो, तो स्वतः तरी कुठं आहे, दुसऱ्या गटात राहिला होता उभा आणि त्याची घराणेशाही नाही का? तो पहिल्यापासून त्याच्या घरात उमेदवारी आहेच ना. तो सातारला चालतो, गोंदवल्यात चालतो, कुकडवाडात चालतो, मग तो नाही का आता चितळीला चालतो, मायणीला बी चालला होता, कुठं कुठं जाणार होता माहीत नाही, पण तो चालतो ना, मग त्यात काय एवढा विषय आहे?
विरळीला आणि वरकुटे मदोडीला तुम्ही सभा घेतली, आता रात्री त्यांची पण विरळीला सभा झाली, त्या तुमच्या सभा म्हणजे बोरीचा बार होता असं ते म्हणले.
हां, जनता आणि सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण दोन्ही सभा पाहिलेल्या आहेत आणि दोन्ही सभा काय होत्या ते त्याच्या आयुष्यात तेवढी जर सभा वरकुट्यात घेतली तर मी तुमचं म्हणेल ते ऐकेन.
आबा, कुकडवाड गटात 2026 विजयी व्हिजन काय असणार?
विजय विजयन मी कुकडवाड गटातल्या या 5 वर्षात भावांच्या नेतृत्वाखाली एकही विकास काम ठेवणार नाही. रस्ता, पाणी आणि लाईट हे मूलभूत प्रश्न आहेत आणि खास करून सर्व शेतकऱ्यांना पाणी येईल टेंभूचं आणि पाणी आल्यानंतर DPची आवश्यकता आहे, ते DP देण्याचं धैर्य फक्त जयकुमार गोरे भाऊंच्यातच आहे आणि ते 100% शेतकऱ्याला मदत करेन मी.
आज शेवटचा दिवस आहे आणि कुकडवाड गटातील गणांमधले उमेदवार नेमके कोण आहे तुम्ही?
कुकडवाड गणामध्ये आम्ही अजून दोन दोन कुकडवाड गणामध्ये मनोजची मिसेस आहे, नाव काय, माधवी मनोज काटकर आणि सविता महादेव काटकर हे 2 उमेदवार आहेत. अजून डिसिजन फायनल आदरणीय भाऊ जरा वेळाने घेतील.
आबा, कालच्या कार्यक्रमामध्ये काही जाहीर प्रवेश झाले आणि त्यानंतर काल सांगितलं गेलं की अजून काही प्रवेश होतील, तर कार्यकर्त्यांची तुमच्या काही दुफळी अशी
ही राजकीय भाषा असते, असं कुठेही जाहीर प्रवेश कोणीही पदाधिकारी गेलेला नाही आहे. गेलेले आहेत ते साधी टाकेच गेलेले आहेत, बाकी कोण गेलेलं नाही.
ओके.
आज या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी जयकुमारजी गोरेभाऊ यांच्याकडं अरुणाबांची मागणी केली आणि आज आम्ही अरुणाबाची उमेदवारी सर्व कुकडवाड गटातील सर्व जनता सोबत घेऊन आज आम्ही अरुणाबांचा अर्ज त्या ठिकाणी भरलेला आहे. नाही.
कुकुडवाड गटात तुम्ही पण स्वतः इच्छुक होता असं चर्चेत होतं तुमचं पण नाव, आणि तुम्हाला डावलल्याचं काय असं मनात वाटतंय का तुम्हाला?
नाही, डावलण्याचा काही विषय नाही, परंतु पुढच्या उमेदवारांनी सरळ सरळ सांगितलं की ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भावने काय करावं, राजीनामा द्यावा आणि माझ्या विरोधात उभा राहावं. वरकुटच्या सभेमध्ये भावने सांगितलं की माझ्या कोणासोबत लढल्यानंतर काय होईल हे आता मी पुन्हा सांगणार नाही. त्यामुळं आम्ही सर्वांनीच, मी जरी इच्छुक उमेदवार होतो तरीसुद्धा आम्ही सांगितलं की समोरनं आव्हान आलं की गोरे फॅमिलीमधलाच पाहिजे. मग आम्ही असं केलं की सर्वांनी एक भावना सांगून जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही जरी इच्छुक असलो तर भाव जशाच तसं ठोक्यास ठोकं जर देत असेल तर आम्हाला त्यांनी मागणी केली गोरे उमेदवार पाहिजे, तर आम्ही सांगितलं की आम्हाला अरुणाबा उमेदवार असेल तर आम्ही चालतोय. त्यामुळं कुठं जर दिलेला शब्द समोरच्याचा आम्ही पाळलाय आणि तो सत्यामध्ये उतरवण्यासाठी केवळ आणि केवळ गोरे कुटुंबियामधून आम्ही अरुणाबाची उमेदवारी मागितली.
आज अर्ज भरला, काय भावना आहे तुमच्या आता?
कुकुडवाड गटाच्या विकासाचं पर्व आता पूर्णपणे चालू झालं. आता हे याच्या अगोदर हा विकासाचा जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून कुकुडवाड गट आहे का नाही पूर्णपणे विकास झाला, पण राहिलेला विकास हा जयकुमार गोरे यांचा भाऊ, म्हणजे भाऊ आम्ही म्हणणार नाही, आमचा मिनी मंत्री आहे अरुण गोरे, म्हणजे आमचा मिनी मंत्री आहे तो. त्यामुळे कुकुडवाड गटाचा विकास हा महाराष्ट्रातलं एक नंबरचा कुकुडवाड गट होणार यांच्या माध्यमातून.
जातीय समीकरण काय राहतील?
जाती समीकरण कोणी कोणी काय बोलू शकतं, कारण ज्याला ही करायचं आहे, मतदान घ्यायचं आहे, त्यासाठी तो जातीवादाचा मुद्दा कोणी उभं करू शकतो. इथं जातीवादाचा मुद्दा नाही, इथं विकासाचा मुद्दा आहे. विकासाच्या मुद्द्यावर आमचा कुकुडवाड गटातला मराठा समाज हा कुठलाही उमेदवार जयकुमार गोरे यांनी दिला तर आम्ही त्याला मतदान पूर्णपणे करणारच आहोत.
म्हसवड नगरपालिकेत 21-0 करायला ते कारणीभूत होते.
अरुण आबा असणारच. अरुण आबा म्हणजे ब्रेन आहे, मास्टर माइंड आहे. कुकुडवाड गटाचा नाही, सातारा जिल्ह्याचा मास्टर माइंड हे तीन आहेत, त्यात आमचा अरुण आबा हा मास्टर माइंड आहे. त्यामुळे तो आम्ही मागून घेतला आहे, आमच्या कुकुडवाडच्या गटाच्या विकासासाठी आम्ही तो मागून घेतला आहे.
काय मताधिक्य काय असणार आहे?
मताधिकार लिहून घ्या आज आहे का नाही, 7 तारखेला 5,000 ते 7,000 याच्यामध्ये 6,000 असेल, 5,000 असेल, 7,000 असेल, हे मतानं निवडून येणार.
काटकर साहेब, तुमच्या घरातली उमेदवारी जाण्याची शक्यता आहे, तुमच्या घरातनं उमेदवारी जाण्याची शक्यता, तर वडजलमध्ये या वेळेला काय होऊ शकतं?
आमच्या घरातली उमेदवारी जाणारच नाही. कुकुडवाडचं उमेदवारी किंवा वडदची उमेदवारी हा विषयच नाही. फक्त उमेदवार कोण आहे, कमळ हा चित्र ही उमेदवारी आहे. त्यामुळे कोण आहे हा आमचा विषय नाही, उमेदवार कोण आहे हा विषय नाही, फक्त कमळ हा चिन्ह हाच आमचा उमेदवार आहे. आणि आमच्या वडजल गावात आहे का ना पूर्णपणे कुणी काय सांगू द्या, 100% आम्ही गेल्यापेक्षा 80% वडजल गाव एक नंबरवर नेऊ.
कमळ आहे पण पुढं पण गाड्याळ आहे.
गाड्याळ असलं तरी नाही, गाड्याळाचं काटक कवाच काढून घेतलेलं आहे. तर जयकुमार गोरे यांनी गाड्याळाचं काटक कवाच काढले तर चावी फक्त शिल्लक राहिली, चावी देखील ह्या टायमिंगला राहणार नाही.
आणि आता फक्त शोचं म्हणून बारक्या पोरासनी 10 रुपये किंमत झाली, 10 रुपयेच गाड्या मिळणार आहे.
काल सभा झाली वरळीमध्ये, तुमच्यावरती टीका झाली, कसं बघता त्याकडे?
काल आपण बघितलं असेल नक्की सभा कशासाठी झाली हेच काय कळालं नाही. नक्की उमेदवार कोण होतो, कोणावर सभा झाली आपण बघितलं असेल. एकमेव फक्त मला प्रशांत गोरडची जिरवण्यासाठी ती सभा झाली होती, पण त्याला काय फार मोठं महत्त्व द्यायची काही गरज नाही. आणि त्यांच्याकडं मुळात समोर जे उमेदवार आहेत त्यांच्याकडं गेली 15 वर्ष त्या कुकडवाड गटाचं ते नेतृत्व करतात.
बरं, तुम्ही
त्यांच्याकडं विकास किंवा काम या गटासाठी काय केलं हे बोलण्यासाठी काहीच नाही. त्यामुळे असं कोणाला तरी टार्गेट करायचं, जाती जातीत भांडणं लावायची, एवढंच त्यांचा मुद्दा राहणार आहे प्रचाराचा.
तुम्ही काय सांगताल, एक मंडल अधिकारी म्हणून बूथ आणि सेक्टर बांधणी कशी झाली किंवा काय समीकरण तिथं तुम्ही केले?
भारतीय जनता पार्टीची बूथ सक्षमीकरण खूप छान प्रकारे झालेलं आहे. आमचे सर्वचे सर्व बूथ प्रमुख, खरं तर भारतीय जनता पार्टीचं निवडणुकीचं म्हणजे धोरणच असं आहे की त्या ठिकाणी आम्ही उमेदवार, जसं आत्ताच आमच्या उद्धव काटकरांनी सांगितलं, आमच्यासाठी उमेदवार कोण आहे हा महत्त्वाचा नाही, उमेदवार हा आमच्यासाठी कमळ असतो आणि आमचा तळागाळाचा कार्यकर्ता हा कमळ हे चिन्ह घेऊनच काम करत असतो. त्यामुळे उमेदवारी कोण आहे काय हा विषय नाही. आणि राहता राहिला मी काल बघितलं की बघतोय की बाहेरचा आतला हा प्रचार केला जातो, पण मुळातच मला एक सांगा ना, मुळातच जे उमेदवार जे जे दुसऱ्याला बाहेरचा म्हणून हिनवतात ते मला त्यांचं गाव आहे चितळी, आपल्यापैकी सर्वांना माहिती आहे, मला तर स्वतःला निमंत्रण होतं. गेल्या वर्षी चितळी या ठिकाणी त्यांनी बंगला बांधला आणि त्याची वास्तू घातली. त्यामुळे आता हे सगळ्यांना सांगायला नको ते कुठले आहेत. मुळात दुसरी गोष्ट ते राहायला सुद्धा सातारला आहेत. आणि जाता जाता आता एवढं सांगायचं आहे मला की काही वरकुट्यामध्ये त्यांनी सभा घेतली, त्या ठिकाणी गटाचा स्वाभिमान आणि त्या गावाचा स्वाभिमान म्हणून सांगितलं गेलं. परंतु आपल्या सर्वांना आपण सर्व ज्ञात आहे आपल्याला की ते आले कोणाच्या आधाराने, मामाच्या इथं येऊन आज त्यांची काय परिस्थिती केली, आज कोण तिथं कोणाच्या घरात घुसून कोणी गड उद्ध्वस्त केला हे जनतेनं बघावं आणि या सर्वच वरकुटकरांनी माझ्या कुकडवाडकरांनी बघावं.
तरी त्यांनी
आता तिथं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले दोन्ही.
येऊ द्या ना, काय हरकत नाही, असे ते नेहमीच येतात.
ते चितळी असले तरी त्यांनी 15 वर्ष प्रतिनिधित्व केलंय.
हा ना, मग तेच आम्हाला म्हणायचं आहे, 15 वर्ष जर त्यांनी तिथलं प्रतिनिधित्व केलं तर त्या गटासाठी त्यांनी काय केलं हे त्यांना विचारा. त्यांच्याकडे तो काय मुद्दा नाही, विकासाचा मुद्दा नाही. गेल्या 2 सभा त्यांच्याही आपण बघितल्या असतील, विकासाचा हा एक शब्दही त्या सभेमध्ये उच्चारला नाही. कायम फक्त टीका करणे आणि कसं का होईना ह्या मान खटावचा जो स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानानं दुखावण्याचं काम कायमच यांनी केलेलं आहे.